नमस्कार, मी दीपक हरिराम बडे, पंचायत समिती सदस्य, गंगापूर. आज रांजणगाव शेणपुंजी ग्रामपंचायतच्या या आवारामध्ये या ठिकाणी 23 वस्तूंचे वाटप करण्यात येत आहे. यामध्ये मला सांगायला आनंद वाटतो की 5 लक्ष रुपयाच्या या 23 वस्तू, यामध्ये झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन, कॉम्प्युटर आणि सायकल अशा या वस्तू आहेत. आणि घरात गृहिणी असलेल्या महिलांना हाताला काम देण्यासाठी या योजनेचा बेनिफिट घेण्यात आला. ही योजना म्हणजे जिल्हा परिषद 20% शेष फंड पंचायत समितीच्या माध्यमातून गेल्या 8 महिन्यापूर्वी आम्ही या सर्व महिलांचे फॉर्म भरले आणि मागासवर्गीयांना याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा या उद्देशानं या ठिकाणी आज या सगळ्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. या मागचा खास उद्देश, या सर्व जवळपास 11 झेरॉक्स मशीन आहेत, तर या सर्व महिलांना झेरॉक्सच्याद्वारे आपलं आर्थिक उत्पन्न या ठिकाणी कमवता यावा आणि शिलाई मशीनच्याद्वारे घरगुती उद्योग घरी बसल्या बसल्या आर्थिक उत्पन्न करता यावं, अशा पद्धतीनं आमदार प्रशांत बंबसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत.
मी गणेश धनवे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी. आज या ठिकाणी जिल्हा परिषद 20% सेसच्या माध्यमातून जवळपास 23 लाभार्थ्यांना pico fall machine, xerox machine, computer आणि सायकल अशा विविध वस्तूचे लाभार्थ्यांनी प्रत्यक्ष खरेदी करून आज आम्ही ग्रामपंचायतमार्फत त्यांना लाभ दिलेला आहे. याच्यासाठी आमचे पंचायत समितीचे मेंबर दीपक भाऊ बडे यांचं सहकार्य लोकांना मिळालं, त्यांच्या माध्यमातून हे सगळे प्रयत्न झाले. धन्यवाद.
दोन वेगळे वेगळे कुठं राहायचं आपण? आपण ते सेंटरला उभं राहा.
नीता धम्मापा लिंगडे, माझं गाव रांजणगाव शेणपुंजी. मला दीपक भाऊ बडे यांच्याकडून शिलाई मशीन भेटली. आता माझं रोजगार ते चालू आहे.